मंडळी नमस्कार, स्वागत करते तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहे चा- महाराष्ट्रातील महत्त्वाच्या अशा chaskaman dam वर.
तर मंडळी, chaskaman हे धरण पुणे शहरापासून सत्तर किलोमीटर अंतरावर तर राजगुरुनगरपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. या धरणाची उंची सेहेचाळीस मीटर व लांबी सातशे अडतीस मीटर आहे. या धरणाची पाणी साठवण्याची एकूण क्षमता सात पॉईंट पाच टी एम सी म्हणजेच साडेसात हजार दशलक्ष घनफूट इतकी आहे. chaskaman धरणाला पाच दरवाजे आहेत. शनिवारी आणि रविवारी अनेक पर्यटक भीमाशंकरला जाताना chaskaman dam ला भेट देतात. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.